गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता जस्ट आंघोळ विंघोळ केले उठून आणि नाश्ता विष्टा केला आहे. तर आता चाललो आहे कॉलेजला. तर कॉलेजमध्ये ते काल म्हणजे काम नाही आलं, तर आज चाललो आहे. तर बघूया आज जाऊन कसं काय आहे. त्या मित्राला पण फोन केला आहे, तो बोलतो येतो मी बोलतो. तर आज नाही आलं तर तो मेला माझ्या आता. तर बघूया आता कसं काय आहे. तर चला कॉलेजलाच आता निघूया डायरेक्ट. आता निघलोय जावाला. तर आता गावांशी निघेन आणि आमच्या गावामध्ये पाठी लावली ती तुम्हाला दाखवतो. आता पोचलो कॉलेजला फर्स्ट एंट्रन्सवर आणि पनवेलची तशी मला डायरेक्ट रिक्षा भेटली म्हणजे, तर त्यामुळे मला डायरेक्ट यायला भेटला आहे. आता बघूया कसं जाऊन आतमध्ये काय होतंय. आता आलो कॉलेजच्या मेन एंट्रन्सवर. तर हा आमचा कॉलेज आहे. कॉलेजमध्ये काही काम होतच नाही, <laughs> नुसत्या फेऱ्या मारायला लावतान. आता चाललोय घरी, मित्र गेला घरी, आलतेला तो तो बोलतो मी पण जातो घरी, बोलतो काही काम नाही भाई. मग आता चाललो घरी. घरी तर नाही जाऊ तू, मी चाललो होतो मॉल फिरायला. मॉल थोडाफार फिरतो ना, मग त्यांची जाईन क्लासला. तो मग क्लास नसेल समजा माहीत माझी काय, तर मी जातो ग्राफिक डिझाईनच्या क्लासला. तर तीन वाजताची असेल ते बघतो, जर मॅडमला एकदा कॉल करून बघतो, मॅडम बोलल्या ये तर जाईन लवकरच, नाही बोलल्या तर मग मॉल फिरीन आणि मग तीन वाजताचा काय टाईम आहे तेव्हा जाईन. बरं रस्त्यानं चाललेलं तर भाई भेटलं.
फॅन फॅन लोक फॅन हा.
अरे फॅनलो कुठे फिरताव?
कुठे आला? इथं कॉलेजला आलतो तुला केडीचा फॉर्म भरायला.
इथं कॉलेजला आलतेलो मी पण असाच फेरी मारते, मित्रांना बोलूया तर.
तू कुठे येतो? चालू होता मी फॉर्म भरायला. खूप मित्रांनो प्रेम दिसते तुझा.
<laughs> योगासला फॉर्म असतं पिण्याचा. बरा काम आहे, बरा बरा.
खूप प्रेम मित्रांनो प्रेम दिसते तुझा. मग आता कुठे घरी झाला का?
घरी चाललो आता, आता काय कामा धंदा.
ठीक आहे, चालेल चालेल. सावकाश जा, पोचल्यावर फोन कर मला.
हा हा चालेल चल.
हा ठीक.
आता आलोय पनवेलचे मेन याच्यान म्हणजे मॉलच्याकडे आलोय. आता चाललोय क्लासला, तिथे गेल्यानंतर दाखवतो कसा आहे तो आमचा क्लास. आता बसलोय क्लास जवळ. तर हा आमचा क्लासचा बॅनर आहे, क्लासच्या साईडला आहे. आता निघलो क्लासमधून, चाललो आता घरी. क्लासमध्ये म्हणजे केला या ग्राफिक डिझाईनचा कोर्स केला होतो, त्याचा केला थोडाफार. आता जातो घरी. खूप टाइम पण झाला, टाइम म्हणजे दोन अडीच तासाचा क्लास असतोय. आता जातो घरी, मग बघू पुढे कंटिन्यू करतो ब्लॉग. आता बसलोय रिक्षा, थोड्या वेळानं निघू, मग बघू पुढचा ब्लॉग करतो कंटिन्यू.
आता पोचलोय गावामध्ये ना, चाललो आता घरी. घरी जातो, आराम करतो. खावायला घेतलाय, जातो ना आता करतो आराम. थोड्या वेळानं ब्लॉग करतो कंटिन्यू. तर चला भेटू थोड्या वेळामध्ये. आता पोचलोय घरी ना, करतो आराम. गाडबरी खातोय. थोड्या वेळानं सामान वाला पण सुरुवात करू. तर आता आराम करतो, थोड्या वेळानंतर करतो ब्लॉग कंटिन्यू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता झोपलेलो, झोपूनशी उठलो ना, बघतोय टाइम झालाय. जिमला जावाचं, तर आता निघलोय. पटकन बॅग बिग भरले, कपडे बिपडे चेंज करणार, आता चाललोय. भाई थांबले. अरे आलोच आलोच, पाच मिनिट पाच मिनिट. अरे दिसू नाही, आता जातो.
जिमला तिकडे
नुसती ट्रॅफिक. आता पोचलोय जिमवरती, म्हणजे आता चाललोय वरती. ते आता गेल्यानंतर बघू कसं काय आजचा सीन आहे, आज काय मारायचं आहे. प्लॅन तर काहीच नाही, बघू काय करता ना काय नाही, आज काय मारतो का नाही. तर चाललो. अरे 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 दिसत नाही, अरे फोकस. दिसलं दिसलं दिसलं. अरे आता जस्ट जिम केली ना, बाहेर आलो तर ट्रॅफिक बघा, ही ट्रॅफिक. आता आम्हाला प्रश्न पडला, गाडी आमची निघल कुठून?
तर नाही बरोबर
आका देगोडाला ट्रॅफिक लागले.
तुमच्यावर
आता बघता हो कसं काय जावायला भेटते का नाही.
हॉस्पिटल आहे थांबायला लागेल.
आणि आमची जुनी शाळा, म्हणजे इथेच मी बारापर्यंत शिकलेलो आहे.
नाही मारित आम्हाला.
अरे पक्का मारत नाही बोल, मॅडमने लय मारलेलं आहे आम्हाला. तर चला आता बघूया कसं काय भेटते आम्हाला निघाला. कसा रे निघलो ट्रॅफिक मधून, नाही तर ट्रॅफिक बघा, काय बोलू
आवरी ट्रॅफिक प्लस धूल आय जिंदगी झंड.
काय बोलतोय त्याच सांगतोय भाई, सांगते ट्रॅफिक प्लस धूल जिंदगी झंड बोलत, झंडच झाले. तर धूल किती उरते तुम्हाला काय सांगू.
ते हा बघा मॉपचा खेळ.
<laughs> मौत का कुआ.
हे बोल हा बघा मॉपचा खेळ. काय?
आता आलो घरी, खूप ट्रॅफिक लागलेली, नुसती धूल बघशू तर खूप धूल लागले, म्हणजे लय म्हणजे लय धूल. आता आलो जस्ट घरी, जिमशीन आता करतो आराम. काही खावाईवाला असेल तर तो खातो ना, मग पुढचा ब्लॉग करतो कंटिन्यू. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आलो जरा बाहेर पोरांजवळ, तर थोडा वेळ इथे बसतो. आणि भाई बघा फुल गेम खेळते भाई, ऐकच नाही. या साईडला पण आध आहे का गेमीचा, नुसती पबजी
चालू आली.
पबजी झाले की आलो समोर मी पण. तर गाईज भेटतो थोड्या वेळात, बाय. आता आलोय घरी आणि आता करतो आराम. तर इथंच मी ब्लॉगचा एंड करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर टाटा बाय बाय.